नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, दादा, एक ओसाडणे अड्ड्यामध्ये रणवीर राहूभाई पाटील यांचा कॉकटेल आणि भिवंडीकरांचा मथुर ही प्रेक्षणीय शर्यत जमले, त्याबद्दल सांगा ना आम्हाला.
हां, शर्यत दोन वाजता होणार आहे आमची.
हां.
एक बैल सांगून शर्यत आहे.
हं. अ, कशी काय शर्यत जमली?
अ, आम्ही बॅनर टाकलेला, ते त्यांनी आपल्याला विचारलं फोन.
हां. अ, दादा दिसतो पण सेम मथुरसारखाच, त्याबद्दल सांगा ना.
नाही, पहिलीच्या इंटरव्ह्यूमध्ये तसंच बोललो का ती कॉपीच दिसते त्याची.
हां का?
हं.
तर दादा, शर्यत जमवण्याचा नक्की उद्देश काय होता आपला, म्हणजे कशा प्रकारे?
शर्यत म्हणजे त्यांचं बैल पलतं, आपला पलतो आणि एक चांगली ब ब- बघण्यासारखी शर्यत होईल.
हां. अ, दोनच्या आधी होणार आहे का?
हा, दोनच्या आधी शर्यत होणार.
अ, तर दादा, याच्या आधी आपले मथुरने किती गोला घेतल्यात त्याबद्दल दादा थोडीशी माहिती द्या ना.
वीस पंचवीस गुलाल घेतले.
हां का? अ, कुठल्या हेडनं पळतो?
हा उजवीला, डावीला, चारी खांदी पळतो.
चारी गांधी पळतो का? अ, तर आज कुठल्या रस्त्याने शर्यत आहे आपली?
अ, उजव्या रस्त्याने.
उजव्या रस्त्याने आहे.
हा पब्लिकला पळणार.
हा, पब्लिकला पडणार का? अ, तर असे तुम्ही को- कोणती नंदीशी अ, बघून ठेवल्यात?
आहेत तीन पहिरे आता अ, मैदानात समजते.
हा, कोणाच्या नावाने गाडी बोलते आता?
ही महेश शेठ भोईर, माऊली ग्रुप भिनार.
हं. आपण कुठून घेतला दादा या नंदी?
हा नाशिकवरून गेला.
नाशिकवरून घेतला होता का? अ, तर अ, या या फाटीमध्ये एकदाही पळाले का मथुर?
नाही पळाला.
नाही पळाला, म्हणजे याची पहिलीच शर्यत आहे का?
नाही. हां, आमचा पहिले मथुरमध्ये फेऱ्याचा नियोजन होता, तर मथुरवर घाटीवर तीन फेरे पल्लाला गेलेला, तर तस्करमध्ये आपला नियोजन झालेला पण उसाटणे पाठीसाठी, पण तो एकदम अचानक फोन झाल्याबद्दल आपण पण अवेलेबल नव्हतो, बाहेर होतो, म्हणून आता ही शर्यत एकदम मैत्रीपूर्ण करायची आपल्याला.
हां. हां. हं. हां का? मग याच्यानंतर अ, मथुर मथुरचा फेरा पळताना दिसेल का आपल्याला?
आमची तर भरपूर इच्छा आहे. आता राहुल भाई बाईनी हे मनावर घेतल्यावर बघू आपण.
हां का? म्हणजे आजच्या शर्यतीवर सगळं डिपेंड आहे, म्हणजे कसा पळतो मथुर कसा नाही.
तेच आहे, त्यांना पण अंदाज येईल, आम्हाला पण अंदाज येईल.
हां का?
हम्म.
दादा, हे सर्व मि मित्रपरिवार आहे तुमच्या सोबत, अ, त्याबद्दल काय सांगाल?
हो, आमचा माऊली ग्रुप आहे पूर्ण. हे पाठीराखे बोलतात बैलाचे तसे आहेत, कोणत्या पण अड्ड्यामध्ये ते असतात.
हां. हां का?
हम्म.
ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.